नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज शनिवार 3 तारीख आणि दुपारचे बघा म्हणजे संध्याकाळचे आता म्हणजे 4 वाजत आलेले आहेत, 4:30 म्हणते, 4 वाजायला पण 10 मिनटं कमी आहेत. ह्यांची इतकी गडबड असते ना बाजारला. तर खरं बाजार किती वाजता भरायला चालू होते हो?
आता चालू गर्दी गर्दी असते.
3:30ला. पण गर्दी नसते ना आता? कुठं असते?
असते.
हे गर्दी नसते आणि काय नसते. आणि ह्यांची जायची इतकी घाई असते ना, बाजारला जायची खूप घाई असते, कारण की ह्यांना मळ्याला जायचं असते, परत दिवस लवकर माळवाला चालू होतंय ना त्यासाठी. आणि दुपारचं 1-2 तास तरी रेस्ट घ्यायलाच पाहिजे. आणि शनिवारचा बाजार म्हटलं की नाही आमच्या गावात सगळे कुठं जरी असलं तरी गावाला गेलं असलं तरी पटकन लवकर येतात, कामाच्या बायका लवकर सोडतात, त्यांच्या पगारी असतात. आणि भाजीपाला घेण्यासाठी सगळे बाजारात येतात, सगळं बाजारात मिळतं ना, त्यामुळं आणि सोपं पडतं गावातल्या गावात बाजार. तर मलाही खूप आता त्या म्हणजे बाजाराची सवय पडले. शनिवार म्हटलं की पटकन बाजार आठवतो. पूर्वी अण्णा आणायचे बाजार, तर चांगले 2 पिशव्या आणायचे, पांढऱ्या पिशव्या भरून, तर लय भारी वाटायचं मला. ते जरा वेगळंच वाटायचं, कारण की माझ्या माहेरी असं आठवडे बाजार वगैरे काय नसायचं, कारण की घरातच दुकान होतं दुसरी गोष्ट. आणि अण्णा ड्युटीला जेव्हा जायचे ना तेव्हा येताना साहित्य म्हणजे जसं भाजीपाला लागेल तसं येताना आणायचं. जसं की आमच्या अण्णांना बघा, अण्णांना म्हणजे आपल्या सोलापूरच्या अण्णांना रात्रपाळी, दिवसपाळी, तिसरी पाळी असायची. खूप हार्ड काम अण्णांनी केलेलं आहे. किर्लोस्कर कंपनीमध्ये अण्णा होते. जसं की रेल्वेचे आणि मोठ्या गाडीचे पार्ट्स वगैरे असतात ना, ते पार्ट्स बनवायचं आणि ते रस वगैरे असं अण्णा सांगायचे बाबा, असं उकळतं रस वगैरे असायचं म्हणे. खूप रिस्की काम असायचं अण्णा. त्यात ह्या 3 पाळ्या असायच्या, म्हणजे रात्रपाळी, दिवसपाळी, तिसरी पाळी. खूप हार्ड काम अण्णांचं. मग आम्ही येता जाता अण्णांनी तेवढंच भाजीपाला वगैरे आणलेलं आम्हाला तेवढंच माहिती आहे. असं आठवडा बाजारचं वगैरे काय माहीत नाही. आणि जेव्हा इथलं लग्न झाल्यानंतर अण्णा अश्विनी पिशवी काढ, हे काढ म्हटलं की मला थोडंसं आश्चर्य वाटायचं, पण आता एकदम सवयीचं पडलेलं आहे मला. तर हे पण चाललेत बाजार आणायला. तू जाणार आहे का? का आणखी मग पावभाजी साहित्य विसरतील बाबा, बघ एक आणतात एक नाही मसाले सकट. तर पहिला विचारलं मी तुला काय करायचं उद्या, कारण की उद्या 4 जानेवारी. तर सगळ्यात आधी आज 3 जानेवारी आहे. आपल्या क्रांती ज्योत सावित्रीबाई फुले आईमुळं ना आपण आज महिला एकदम सक्षम झालेल्या आहेत. आणा 2 डझन दिवसभर खा चालणार रविवार आहे. तुझा परी त्यांच्यामुळं ना आज आपण इतकं सक्षम झालेलं आहे. जसं की आता बघा परी बाजारला चालले, लहानपणी असं त्या काळात नसायचं त्यांच्या काळामध्ये. आज महिला पायलट झाली आहे, आज महिलांना रेल्वे इंजिन चालक झालेली आहे, आज महिलांना काही करत नाही, सगळ्या गोष्टी महिला करते, प्रत्येक कामात शिक्षणात पुढं महिला आहे. तर हे सगळं शक्य बघा सावित्रीबाई फुलेमुळं आपल्या आहे. तर त्यावेळेस त्यांनी किती कष्ट खाल्लं असेल, किती लोकांच्या बोलणी खाल्लं असेल, किती अंगावरती घाण ओढून घेतली असेल, तर ते सगळं त्यांचं जे कष्ट आहे का आजच्या स्त्रियांना ते लाभदायक ठरलेलं आहे. आणि अशी स्त्री एक जन्माला आल्याशिवाय ना दुसऱ्या स्त्रिया घडत नसतात. फक्त तिला ना साथ देणारा तिचा जो नवरा किंवा आई वडील, प्रोत्साहन देणारे व्यवस्थित चांगले लोक पाहिजे, मग ती स्त्री पुढे जाते. जसं की महात्मा ज्योतिराव फुले, त्यांनी भरपूर अशी साथ दिली आपल्या बायकोला, त्यामुळं त्यांच्यामुळं आपण शिकलो, <laughs> संघटित झालो आणि इथवर आलो. एक ब्लॉगिंग करायचं म्हटलं तरी पण त्याला पण एक धाडसच लागते की आता खेडेगावात वगैरे करायचं म्हटलं तर ते सगळं आपल्या क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले यांच्यामुळं शक्य आहे. आज त्यांचं ना जयंती आहे, तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, मेन पॉईंट काय आहे, उद्या ना परीचा वाढदिवस आहे, वाढदिवस का नाही. आज परी आहे का काष्टा साडी बिडी घालून सावित्रीबाई फुलेंचा लुक करून गेली असते, पण तिला तर बरं नाही आहे. ती हाताचा जखम ना दाखवायला नको म्हणते, तिच्या हातात जखम खूप झालेली आहे. एक छोटासा तिच्या बाबतीत अपघात झालेला होता आणि होऊन पण त्याला आता 15 दिवस होत आले, पण तिची इच्छा नाही आहे ना दाखवायची वगैरे, त्यामुळे मी नाही दाखवते काय आहे. पण भरपूर असं तिला जखम झालेली आहे आणि त्यामुळं मग काल शाळेतून तर आम्ही आणलंच होतो. आणि तिच्या बाईने सुद्धा म्हटलं की सौम्याला आज एक दिवस तुम्ही तर पाठवू नका, कारण की आजची सुट्टी आणि उद्याची सुट्टी थोडंसं तिच्या हाताला आराम पण होईल. आणि काल जे दवाखाना दाखवलं होतं, जे मलम किंवा मेडिसिन आहेत त्याचा पण थोडंसं फरक पडेल. तरी पण उत्साह आहे तिला वाढदिवसाचा, दिवसभर चालू आहे की आई उद्या काय करणार आहे, काय करणार आहे. तर तिला विचारलं मी, तर ती म्हणली की आई पावभाजी खूप दिवस झालं बनवलं नाही, पावभाजीच बनव. आणि दुसरी गोष्ट, आज शनिवारचं बाजार पण आहे, फ्रेश भाज्या मिळतात, खूप महाग पण नाही, खूप स्वस्त पण नाही, तो अशा ह्याच्यात भेटतात आणि ताजा असतो. त्यामुळं शनिवारच्या बाजारातून आण म्हणलं तर दर शनिवार जाते, शनिवारी गेलीच नाही का? सई तर जातच नाही, ती नकोच म्हणते जायला. ही परी जात होती, ती पण ती म्हणते की हाताला काय झालं सगळे विचारते, ती सगळे ओळखतात गावात ब्लॉगिंगमुळं, ह्याच्यामुळं शूट करते, त्यामुळं राहू देस म्हटलं. दाखवायचं काय होतं, काल ड्रेस जो आणला, दवाखान्यात तर गेलोच होतो, ड्रेस पण आणला परीला आणि म्हणजे दवाखाना पण झाला, तिला शाळेतनं आणायचं पण झालं. दोन दोन हेलपाटे कुठं करायचं म्हटलं, दगदग नको वाटतंय आणि त्यामुळं आणलं. तर गेलं गेलंच पटकन ड्रेस आम्हाला म्हणजे पसंत पडलाही आणि 5-4 घरी पण यायचं होतं. आई असलं की टेन्शन नसतं, म्हणजे शेळ्यांचं म्हणा किंवा घरात कोण आहे कोण आहे त्याचं काही असायचं. आई म्हणजे म्हातारा माणसं म्हणजे एक वटवृक्षाची सावली आणि आपल्या घराचं जबरदस्त असं कुलूप असतंय बघा. लय जाणवा लागलंय मला आई गेल्यापासनं. तर असं ते तर कधी फिरायचे, त्यांचा फोन वगैरे येतो, छान वाटतंय आणि निसर्ग पण साथ द्यायला लागलाय. इतकं दिवस खूप थंडी होती, पण आता आभाळ यायला लागले ना, त्यामुळे थोडं थंडी वगैरे काय नाही आहे. फोन केले की आज गोदावरी नदीवर आहे, आज नर्मदा नदीवर आहे, असं चाललंय आईचं. तर थोडंसं वेस्टर्नमध्ये, जास्त नाही, थोडंसं वेस्टर्नमध्ये आहे. आणि ह्या ड्रेसमध्ये ना कलर नव्हते, पण परीला हा कलर खूप सूट करतो आणि खूप छान सुद्धा आहे हा ड्रेस. मस्त असं बारीक फुला फुलांची डिझाईन पण आहे. असं टॉप सारखाच आहे, वेस्टर्न मधलं आहे. मेन म्हणजे मला नॉड खूप आवडतात. कुठलाही ड्रेस जरी असेल त्याला नॉड मला खूप आवडतो. नॉडमुळं ना एक वेगळाच लुक येतो. आणि खाली अशी छोटीशी झालर आहे. जेव्हा उद्या तर परी वेअर करणारच आहे, तुम्ही बघा. मला बघितल्या बघितल्या ड्रेस लगेच आवडला आणि लगेच घेतला. का नाही का पिलो?
हो.
लगेच घेतला. पहिल्यांदाच असं सई इथं आहे झोपले, तर ड्रेस वगैरे खरेदी करताना नव्हती, शाळेतून गेल्या. असं जर लावून बघितलं तर असं खूप छान म्हटलं. परला आता थोडं वेगळ्या पद्धतीचा ड्रेस घे म्हटलं तिला. आणि पायजमा पण छान आहे. हे बघा, असं एकदम पॅरलल पॅरलल टाईप छान दिसतंय एकदम. आणि कलर पण मस्त आहे आणि तिची ठेवणूक पण छान आहे. त्यामुळे मला पटकन हा कलर आवडला. एवढंच की जरा ह्या बड्डेला परीची आजी नाही, पण ठीक आहे.
मामा तरी येणार होती.
मला म्हणते मामाला आणि आजी अण्णाला आणि आमच्या ताईला बोलव म्हणते. माझ्याच अण्णा तुम्हाला सांगते, आत्ताच ताई सांगत होते. ताई म्हणजे माझी आई. बऱ्याच ताईंना माहिती आहे की मी आईला ताईच बोलते. आत्ताच ताईचा फोन होता की अण्णा असं असं तुमच्याकडेच आहे. मला वाटलं माझ्याकडे आलेत काय, परीचा वाढदिवस आहे म्हणून, तर नाही. माझ्या गावापासून 20-25 किलोमीटर हद्दीत गाव आहे. माझी बहीण राहते ना दीदी, तर दाजी आणि माझी बहीण वगैरे फिरायला चाललेत आणि ते पण अण्णाला बोलवलेत. सारखं ना 12 महिने आमच्या अण्णांचं तरुण काळामध्ये एकही सुट्टी असं घेतलं नसेल. फॅमिली आमची मोठी, 4 बहिणी एक भाऊ, त्यांचे शिक्षण, घर चालवायचं, कमी पगार, कष्ट जास्त. कुठे तेव्हा काय फिरायला अण्णा गेले नाहीत. आणि परत आमची लग्न येवं असं, परत नंतर ना रिटायर झाल्यानंतर परत दुकान एक दुकान दुकान सोडून अण्णाला कुठंसुद्धा जायला येत नाही आमच्या अण्णांना. मग मी पण मध्ये ना उन्हाळ्याच्या सुट्टीत जेव्हा अर्चना ताईकडे जायचं होतं, कोल्हापूरला पण फिरायचं होतं, पूर्ण दाखवायचं होतं, त्यावेळेस पण मी म्हणलं अण्णाला काही पण करा, 2 दिवस यावं लागतंय. तर त्यावेळेस अण्णा पण आले होते. खूप छान वाटलं मला. आणि परत आता <laughs> ताई बोलता बोलता म्हणले की माझ्या बहिणींना हम्पी, परत त्यांचं कुठलं कुठलं स्पॉट आहे मला माहीत नाही, तर 2-3 दिवस चाललेत फिरायला, ते घेऊन चालले अण्णांना. तर छान वाटलं मला ऐकून. तिला म्हटलं आता तुम्ही इकडं तिकडं सारखं फिरताय, अण्णा माझ्या कुठंच फिरत नाही, ते 2-3 दिवस सांभाळा नाही तर काहीतरी करा दुकान. छान वाटलं ही गोष्ट ऐकून मला. तर कधीतरी ना कामातून माणूस सवड काढत नाही, तर त्याला सवड काढा असं म्हणावं लागतंय आपल्या आई वडिलांना. ह्या जगात आई वडील आणि सासू सासरे यांच्याशिवाय बघा जास्त कुणाला, म्हणजे मला तर असं वाटतंय जास्तीत जास्त त्यांना महत्त्व <laughs> द्यायला पाहिजे असं वाटतंय बघा. आता कालचंच बघा ना, जे आम्ही वाढदिवसाला गेले होते, 100 वर्ष त्या आजोबांना म्हणजे झाले. किती चांगली गोष्ट आहे, किती अभिमानास्पद गोष्ट आहे. तर चला, कसा वाटला परीचा ड्रेस हे सांगा. मला आता खूप आवडायचं आहे. जर झाडांना ना पाणी घालून वगैरे घेतलं, बाहेरची कामं आवरली, शेळ्यांना खोपी घातला आणि आत आले, थोडंसं एकटीला लोड पडायला लागले, म्हणजे हे आताच्या अवस्थेमुळं. तर बाजार आणलाय. तर उद्याच्या पावभाजीसाठी ह्यांना थोडंसं फ्लावर आणि डब्बू मिरची आणा बोलले.
पाव आणले का?
पावच नाही आणले बाबांनी. बाबांना आता मळ्यात गेले की. आणि मेन पावभाजीसाठी ह्यांनी पावच आणला नाही. जर पाव
विचारून गेलती किती आणायचं आणि
लक्षात नाही बाबांना, मळ्यात जायच्या गडबडीत. डबू मिरची, परत अशी बोरं आणले. तरी काय ऍपल बोरं नाहीत, काशी बोर आहेत. आम्ही याला गोड आहे.
लय गोड आहे.
आणि गाजर आणलेत. परी खूप दिवस झालं मला लागले की आई गाजराचा हलवा कर, हलवा कर. तर भाज्या मी परत नीट करणार आहे. पहिलं गाजराचा हलवा करून घेते, म्हणजे पोरी खातील. आणि वाटाणे, वांगे, बटाटा आणि कोथिंबीर असं ह्यांनी भाज्या आणल्यात. फक्त आता हे सगळं एका बाजूला साईडला काढून ठेवते. गाजर स्वच्छ धुते, धुवून किसून घेते. आणि गाजराचा एक फायदा सांगते, गाजर कधीही गुड वगैरे असलेलं घ्यायचं नाही विकत, बाजारात असते बघा, त्याचंच वजन लय भरलेलं असतंय. ऑलरेडी यांनी काढून दिलेलं आहे. हे एक बरं वाटलं मला. मला वाटतं ते जेव्हा कापतात ना शेतकरी लोक, ते बियांसाठी मागचं बुड कापत असतात असं मला तरी वाटतंय. कारण की आम्ही पण मळ्यात आता आम्ही एक 2-4 वर्ष झाले गाजर करत नाही, नाहीतर आम्ही पण गाजर करतो. गाजर खाल्लं काय त्याचं बुड आम्ही काय करतो, हाय असं असं लावतो, परत त्याच्यावरती असं शेपूसारखं असं हे येतं, भाजी येते आणि त्यालाच ना बिया येतात, त्यासाठी पण शेतकरी काढत असते.
कोथिंबीर सारखं असं वर आलेलं असते.
हा, सेम असं. पण आपल्यासाठी ठीक आहे, कारण की बघा हा ते भाजी छान लागते.
ते.
एकदा इमाजी मला आणून दिली होती. इमा त्या 4 महिने झाले त्यांच्या नातीकडे गेले त्या डिलिव्हरीला. आज यांनी मला बोलले की अश्विनी इमा म्हणजे इमा वहिनी दिसलेत.
हा, आले तर मला पण दिसल्या का?
दिसले का? त्यांना जर असं काम आता काम वगैरे नसेल ना, मग येतात बघा भेटायला. त्यांनी आले की तुम्हाला त्यांचं शूट करते मीच, त्यांना 4-5 महिन्यातून बघणार आहे. तर चला हे सगळं हाय असं ठेवून फक्त विभागणी करून आधी जर वगैरे किसून घेतलं आणि चूल पेटवायला ठेवलंय. म्हणलं आता निवांत चुलीवरतीच गाजराचा हलवा बनवावा. आणि सगळं साहित्य एक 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 ना मी असं आणून ठेवले, म्हणजे मला सोपं होऊन जाईल. आणि गाजर पण किसून घेतलंय मी, साखर पण आणले मी, सगळं साहित्य. फक्त ह्याला आता एक फुंकर मारायची आहे. पेटून आत गेलेली मी ना, भरपूर असं तूप घेतलंय आणि गाजर त्याच्यामध्ये परतणार आहे. शॉर्टकट करावं बोललेली, गाजराचे तुकडे तुकडे करावं आणि डायरेक्ट कुकरमध्ये शिजवावं असं वाटलं होतं. परत म्हटलं त्याच्यापेक्षा असंच गाजराचा हलवा चांगला लागतो, पण ते पण एकदा मी तसं करून बघणार आहे. आणि मॅशरनं आपलं त्याच्यानं बारीक करून घ्यायचं. म्हटलं आता हवेशीर ना चूलच पेटवावं. दूध पण आपलं शेगडीवरती जरा कोळसा पडलं की नाही गरम होतं. आणि आज ना गाजराचा हलवा आणि भाताची छान खिचडी बनवणार आहे. आणि आज पौर्णिमा पण आहे आणि मंदिरात जायचं जर झालं तर मंदिरात पण जाऊन येणार आहे मी आज. चला त्याला छान ना परतून घेणार आहे.
ह्याच्यामध्ये ना बासुंदी राहिलेली होती, इतकी गाडी होती ना, सकाळी मी आणि परीना खराब होईल म्हणून आम्ही ते दोघांनी खाल्लं. तर <coughs> आता असं वाटवलं ती बासुंदी ठेवली असतं ह्यात घालायला आलं असतं. कोण कोण खवा पण घालते, पण आपलं नॉर्मल साधं गाजराचा हलवा असतोय माझा. असं पण खूप छान लागतंय गाजराचा हलवा. बऱ्याच जणांचं ना गाजराचा हलवा करताना थोडं थोडंसं असं दुधाळ दुधाळ दिसतं बघा, दूध फाटल्यासारखं. त्यावेळेस काय करायचं, दूध आधीच ना छान उकळून घ्यायचं, म्हणजे दूध गाजराच्या हलव्यामध्ये गेल्यानंतर अजिबात फाटत नाही. आज ना मला छोटी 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 लाकडं परीनाशी मोळे बांधून मला म्हणते की परी आई तू कशाला जाते आणायला, इथं आपल्याच एरियात आहे. पण नाही बोलली, आज मला परी आणले. तर दररोज आई आणायच्या, तर आज परीनं काम केलंय. तर छान आहे ना, तुपात कलर बदललाय आपल्या ह्या गाजराचा. तर ह्याच्यामध्ये ना आता अंदाज साखर घालणार आहे, जितकं म्हणजे गाजराचा किस आहे तितकं साखर घालायचं. दीदी काय करते ग?
कडी लावून पुस्तक तर हातात घेतलंय, पण काहीतरी गिफ्ट करायला लागले.
तुला बघू नये म्हणून.
हा.
हा?
हा.
तू आले की ओरडते?
हा.
छान तुपामध्ये ना एक 15 मिनिटं एकसारखं हलवून घेतलं आणि बघू शकता पूर्ण आपलं गाजराचा कलर चेंज झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये साखर, वेलदोडेची पावडर आणि दूध घालून एकसारखं परतायचं. दुधाचं आणि साखरेच्या म्हणजे साखरेच्या पाकाचं पण पाणी होऊन जातं, काही हरकत नाही, एकसारखं ढवळत राहायचं. आणि खूप मस्त असा आज गाजराचा हलवा झाला होता. खरं सांगतो तुम्हाला, खोटं अजिबात बोलत नाही. आणि अयोध्येला ना आमच्या सासवांबरोबर, नंदेबरोबर माझा भाचा पण गेलेला आहे. मग माझ्या भाच्याला मी सांगितले होते काही फोटो किंवा काही व्हिडिओज वगैरे शेअर करा तुम्ही, जसं की बघा तुमचे काय घडामोडी चालू आहेत. इतकं जमलं नाही पण भाच्यानं माझ्या ट्राय केलं हेच महत्त्वाचं आहे. तर त्यांचं जे काय रुटीन आहे ते दाखवा असं सांगितलं आहे. पण काय होतंय, नवीन जे व्हिडिओ बनवतात ना त्यांना एकदम कळत नाही कसं बनवायचं काय बनवायचं, पण ठीक आहे. पण थोडं का होईना आईंचं दर्शन झालं असं वाटलं मला की म्हणजे बघा एका जागी बसून आपलं किती जरी लांब असलं तर माणूस काय करतोय काय नाही याची घडामोडी आपले लगेच कळून जाते. ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आणि लागलंच गाजराचा हलवा स्वयंपाक वगैरे पूर्ण बनवून आज पौर्णिमा आहे ना, नाथबाबाचं दर्शन घ्यायला मग आम्ही गावात येतो. तर नाथबाबाचं पण अगदी व्यवस्थित छान असं दर्शन झालं आज.
चला चला, व्हिडिओ चालू झाला, व्हिडिओ आजी, ओ व्हिडिओ चालू झालाय, चला व्हिडिओ कॉल केलाय, चला चला.
चला जोश दाखवा जोश, चला जोश दाखवा चला. चला चला.
दर्शन घ्या, फोटो काढायचे असेल तर काढून घ्या पटापट पटा लवकर. मामलेश्वराच्या जवळ इथं दर्शन इथूनच घ्या. दर्शन 12च्या नंतर उघडतं इथं. आपल्याला ओंकारेश्वरच्या दर्शनाला जायचंय. काढा लवकर फोटो. रुसारुसी होणे पुन्हा फोटो काढून घ्या. पाया पडले का सगळे? दर्शन घ्या, हात जोडून फोटो काढा आपापले. कुणाला काढायचे त्याला लवकर काढून घ्या.
मामा एकच मिनिट जरा पुढे. आजी फोटो काढू थांबा.
काय माहिती ते काय म्हणतात ते? काय म्हणाले महाराज? मला पाठव रे, तू काढल तेवढे.
हा फोटो ते काढून घ्या आता. ओंकारेश्वरचं दर्शन मामले 12 वाजता दर्शन उघडतंय.
आता काय हे तो ओंकारेश्वरच आहे ना?
हे मामलेश्वर आहे, ओंकारेश्वरला जायचंय.
मग आता काय हे काय म्हणाले महाराज?
अहो इथलं दर्शन इथलं बंद झालंय दर्शन, 12 वाजता उघडल.
पुन्हा येताना बघू आता काय म्हणतात आम्ही.
आजी कुठे आहे दुसरी?
आम्ही इथं काढलेत म्हणून तर विचारते मी.
इकडे असं मागे या.
ताई, ते एकदा त्यांना विचारा बरं परत. त्या म्हणतात इकडे रिटर्न नाही येणार आहे आपण.
इकडून नाही रिटर्न.
इथून नाहीये का?
नाही.
मग चप्पल बाहेर राहू देत ना, कारण आम्ही चप्पल इथे काढली आहे.
चप्पल तिकडेच गाडीकडेच काढायचे ते.
घेऊन येते. त्या कुठे आहेत पद्माताई? त्यांना
जवळ या, जवळ. हा आजी जवळ या.
काढले काढले ठेवा ना.
इकडे आता कसं काढू, चाललीत लोक इकडे साईडला तरी या की वाटत ना.
बारीला उभं राहिलो रे.
हा इथं थांबा, नाही काय होत. इकडे पुढे या.
पुढे.
चला, झेंड्याच्या पाठीमागे चला. एक झेंडा मध्ये राहू द्या, दोन झेंडे पुढे चला, लाईन चला पुढे. लाईन करा, तीन तीन लोकांची लाईन करा. तीन तीन लोकांची लाईन करा. चला, तीन तीन लोकांची लाईन करा, ढकला ढकली करू नका. पुरुष मागं राहा जरा, महिलामध्ये घ्या.
मामा, आतमध्ये या. या की इकडे.
चला, इकडे दर्शन घ्या. हात जोडून, हात जोडा. बोला पुंडलिक वरदा
अटल श्री ज्ञानदेव तुकाराम.
संत कबीर महाराज की जय.
मला फोटो पाठव रे.
पाठवतो.